गुढीपाडवा आणि कडुनिंब हे एक समीकरण आहे. खरं तर गुढी जर तुम्ही बघितली तर गुढीमध्ये एक आरोग्याचं दर्शन दिलेलं आहे की आरोग्य कसं राखावं हे सगळ्या गुढीमध्ये आहे. गुढीमध्ये काय काय असतं? सुती वस्त्र असतं, गुढीमध्ये कडुनिंबाचा पाला असतो, गुढीमध्ये गोड पदार्थ साखरेचा केलेला असतो आणि त्याच्यावरती हंडा असतो. म्हणजे हंडा म्हणजे पाण्याचं प्रतीक की या ठिकाणी तुम्ही हंड्यातलं तांब्यातलं पाणी प्यावं की जेणेकरून या उन्हाळ्यातसुद्धा तुमचं आरोग्य चांगलं राहील. त्यानंतर गोड पदार्थ तुमच्या शरीराचं ज्यावेळेला ही उष्णता असते, ही वसंत आणि ग्रीष्मातली उष्णता की ज्याच्यामुळे शरीर क्षीण होतं, या क्षीणतेला घालवण्यासाठी गोड पदार्थ जेणेकरून तुमच्या शरीर तृप्त राहील. सुती वस्त्र की जेणेकरून ह्या उन्हाळ्याचा त्रास आपल्या त्वचेला होणार नाही, गारवा राहील आणि त्वचा रापणार नाही. आणि सगळ्यात मोठं जे आहे ते म्हणजे कडुनिंब आहे. या ठिकाणी कडुनिंब वापरण्याचे निर्देश शास्त्रकारांनी दिलेले आहेत. कडुनिंब लावणं म्हणजे काय की कडुनिंब हे उष्णतेच्या सगळ्या विकारांवरचं एकमेव उत्तर समजलं जातं. या दिवसांमध्ये जे उष्णतेचे विकार होतात, साधारणतः कांजण्या, त्वचेचे विकार, पुरळ, हे सगळ्या पुरांवरचं उत्तर म्हणजे कडुनिंब आहे. आणि ह्या कडुनिंबामध्ये जर तुम्ही विचार केला तर कडुनिंबाची चटणी पाडव्याच्या दिवसापासून खाण्याची प्रथा आपल्याकडे दिलेली आहे. कडुनिंबाची चटणी, कडुनिंबाची पानं, त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये गूळ, त्याच्यामध्ये जिरं आणि त्याच्यामध्ये धने, या सगळ्यांचे एकत्रीकरण करून जर तुम्ही चटणी रोज आपल्या आहारात ठेवली तर आपल्याला कडुनिंब म्हणून वाटतं की कडू आहे, पण ज्यावेळेला गूळ, धणे, जिरे याचं एकत्रीकरण होतं त्यावेळेला त्याला सुंदर असा स्वाद येतो. आणि मी तर सगळ्यांना सांगेन की आठवड्यातून 3 दिवस ही कडुनिंबाची चटणी आपण नित्य नियमित आपल्या याच्यात ठेवावी. सगळ्यात मोठं कारण हे कशासाठी आहे की आज हे उन्हाळ्याचे विकार आपल्याला भेडसावणार आहेत आणि हे उन्हाळ्याचे विकार भेडसावू नये आणि हे आरोग्य अबाधित राहावं या दृष्टीने केलेला हा शास्त्रकारांचा प्रयत्न आहे. आणि सगळ्यात मोठं जे आहे तर ते म्हणजे पाडव्याला श्रीखंड खातात. मी तुम्हाला श्रीखंड दाखवीन की या ठिकाणी हे शास्त्रीय श्रीखंड आहे की शास्त्रोक्त पद्धतीने आपल्या श्रीखंडामध्ये आपण आल्याचा रस टाकायचा आणि वेलची टाकायची आणि ते चांगलं घुसळायचं. तुम्ही बाहेरून जरी श्रीखंड आणलं तरी त्याच्यामध्ये आल्याचा रस आणि वेलची असं एकत्रित केलं तर हे तुम्हाला बाधणार नाही. श्रीखंडामध्ये पाणी नसतं, त्यामुळे श्रीखंडावरती पाणी प्यायचं नाही आणि श्रीखंड तुमच्या शरीर व मनाला सातत्याने तृप्ती देईल.